जय शिवराय, नमस्कार, जय जवान जय किसान. मी तेजस वाळके स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल Agricoss Empire. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर त्या नवीन व्हिडिओमध्ये आपण गांडूळ खत निर्मितीबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर माझ्या मागचा तुम्ही हा एकदा बेड बघून घ्या, दाखवा एकदा. तर इथं गांडूळ खत निर्मिती चालू आहे. तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेण, पालापाचोळा, गवत, गोठ्यातील काड्या व इतर काही जे घटक असतील त्याच गोष्टी इथं यूज केलेल्या आहेत आपण गांडूळ खत निर्मितीसाठी. आपल्याकडं तो गांडूळ खत निर्मिती करण्यासाठी जो हौद असतो तो आपल्याकडे हौद नाही, त्याच्या कारणाने आपण काय करलो असं जमिनीवरतीच गांडूळ खत निर्माण निर्माण करत आहोत. तर तुम्ही बघू शकता आपण शेणाचा ढिगल पूर्ण जमिनीवरच टाकलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये गांडूळ सोडलेले आहेत आणि त्याच्यावरही आपण ऊसाचं पाचट टाकलेलं आहे, गवत टाकलेलं आहे, काड्या टाकलेल्या आहेत आणि त्याच्यावरही आपण पाणी सोडलेलं आहे. ते बघू शकता तुम्ही. पाणी काय काम करतं, याला एनी टाईम गार ठेवतं आणि गार ठेवल्याच्या कारणाने काय होतं माहिती आहे का, जे गांडूळ आहेत आतमधले ते जास्त जोराने काम करतात. ते काय करतात, जे शेण असतं ते शेणाला बारीक स्वरूपामध्ये कन्वर्ट करतात. तुम्ही बघू शकता तुम्ही, हे पहा, शेणाला कसं त्यांनी एकदम चहाच्या पत्तीसारखं तयार केलंय. हेच आहे गांडूळ खत. तुम्हाला एकदा मी गांडूळ दाखवतो. हे पाहू शकता तुम्ही, हे गांडूळ आहेत. ह्या गांडूळचं नाव रेड विगलर आहे. आपल्याकडे जास्त करून ह्याच गांडूळला उपयोग घेतला जातो गांडूळ खत तयार करण्यासाठी. तर ह्या शेणावरती जो तुम्हाला ऊसाचा पाचट दिसत आहे, तुम्ही विचारताल हा आपण का याच्यावर का टाकलं, तर हे काय करतं माहिती आहे का, उन्हापासून गांडुळांचं संरक्षण करतं, त्यांना ऊन लागून देत नाही. आणि त्या कारणाने काय होतं माहिती आहे का, की जे गांडूळ असतात आतमधले त्यांना जे जे खत आहे ते बारीक करण्यामध्ये त्यांना मदत होते, त्यांना ऊन लागत नाही, त्या कारणाने ते त्याच्यामध्ये जिवंत राहतात. हे याचा उद्देश आहे ह्या ऊसाच्या पाचटाचा. तर गांडूळ खत तयार व्हायला जवळजवळ अडीच महिन्याचा कालावधी लागतो. तर हे आता आपण सुरू केलेलं आहे, नेमकं सुरू केलेलं आहे, दहा दिवस झाले असतील. आता अडीच महिन्याच्या नंतर गांडूळ खत त्याच्यामध्ये तयार होणार. तरी तुम्हाला एकदा मी गांडूळ खत आपल्याकडे तयार केलेलं आहे ऑलरेडी, मी तुम्हाला दाखवतो एकदा की ते कसं असतं. तर मित्रांनो, शेवट गांडूळ खत कसं तयार होतं आणि तयार झाल्याच्या नंतर ते कसं दिसतं ते एकदा तुम्ही पाहून घ्या. हे पहा, हे आपल्या गांडूळ खताचं डिगल आहे, आपण इथे साठवून ठेवलं होतं ते. हे बघू शकता तुम्ही कसं एकदम काळबंग आहे, काळ्या याच्यासारखं, पत्तीसारखं. तर मित्रांनो, तुम्हाला जर गांडूळ खत निर्मितीबद्दल अजून काही तुमच्या मनामध्ये जर प्रश्न असतील तर तुम्ही बिनधास्तपणे आपल्याला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळतील. धन्यवाद.